जांबूत येथील कृषी पंप चोरी प्रकरणी शिरूर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक दिलीप पवार व त्यांच्या सहकार्यांनी घटनास्थळी जाऊन जलद गतीनं केलेली पाहणी कौतुकास्पद असल्याची प्रतिक्रिया शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील शेतकरी विजय संभाजीराव ढमढेरे यांनी व्यक्त केली आहे. शिरूर तालुक्यातील जांबूत येथील कुकडी नदी काठावरील पाच शेतकऱ्यांचे कृषी पंप गुरुवार 10 जुलै 2025 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली आहे. मागील 15 दिवसांपूर्वीही शिरूर तालुक्यातील शरदवाडी येथीलही 10 शेतकऱ्यांचे सुमारे 4 लाखाहून अधिक किमतीचे कृषी पंप चोरट्यांनी चोरून नेले होते. या घटनांबाबत संबंधित शेतकऱ्यांनी शिरूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. शरदवाडी आणि जांबूत येथील शेतकऱ्यांना आर्थिक व मानसिक हानी पोहोचविणाऱ्या संशयास्पद आणि मुख्य आरोपींचा शोध घेऊन त्यांना जेरबंद करणार असून दोन्ही घटनांचा जलद गतीनं तपास सुरू केला असल्याचं पोलीस उपनिरीक्षक दिलीप पवार यांनी जाहीर केलंय. कृषी पंप चोरीच्या या घटनांबाबत दैनिक प्रभातनं वेळोवेळी वृत्त प्रसिद्धही केलंय. कृषी पंप चोरीच्या पार्श्वभूमीवर बोलताना कोंढापुरी येथील शेतकरी विजय ढमढेरे यांनी सांगितलंय, कोंढापुरी येथील पाझर तलावावरून माझा 7.5 HPचा कृषी पंप, काळे पाईप तसेच तांब्याची केबल असा मिळून जवळपास 40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल 12 ते 13 जून 2023 तसेच मे 2019 दरम्यान चोरीस गेला. चोरीच्या या घटनांबाबत शिक्रापूर पोलीस स्टेशनमध्ये त्या त्यावेळी तक्रार अर्ज दिला. तक्रार अर्ज देऊनही 2 वर्ष उलटूनही माझ्या चोरीस गेलेल्या कृषी पंपाचा अद्याप तपास लागला नाही. जांबूत येथील कृषी पंप चोरी प्रकरणी शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक दिलीप पवार व त्यांच्या सहकार्यांनी तातडीनं घटनास्थळी जाऊन पंचनामा केल्याबाबत कोंडापुरी येथील शेतकरी विजय ढमढेरे चोरीस गेलेल्या कृषी पंपाचे तातडीनं जलद गतीनं तपास लागण्यासाठी तसेच ज्या शेतकऱ्यांचे कृषी पंप चोरीस गेले त्या शेतकऱ्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी शिरूर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक दिलीप पवार तसेच सहकार्यांची कर्तव्य तत्परतापर कौतुकास्पद कार्य केलंय.